झुकलेल्या पथदिव्यांच्या खांबाची तात्काळ दुरुस्ती करा, वंचितचे विजय लहाने यांचा प्रशासनाला अल्टिमेटम. जालन्यातील राजुर चौफुली उड्डाणपुलावर खांबाचा पाया उखडला, नट बोल्ट निघाले, वादळी वाऱ्यात कोसळल्यास जबाबदार कोण? लहाने यांचा प्रशासनावर हल्लाबोल. जालना बायपासवर पथदिव्यांचा खांब धोकादायकरित्या उभा आहे. जालन्यातील राजूर चौफुली उड्डाणपुलावर खांब झुकल्यानं अपघाताचा धोका. वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी घटनास्थळी पाहणी करत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे तीव्र संताप व्यक्त केला. फाउंडेशन सैल झाल्यानं खांब कधीही कोसळू शकतो. लहाने यांनी महानगरपालिका आणि पीडब्ल्यूडी महावितरणला तातडीनं नवा खांब बसवण्याचा इशारा दिला आहे. अन्यथा गंभीर दुर्घटनेस प्रशासनच जबाबदार राहील, असं लहाने यांनी सांगितलंय. या परिसरात विजय लहाने यांनी आज सोमवारी पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला.
आज आपण या ठिकाणावर अ, राजूर चौफुलीवर या ठिकाणी उभे आहे बघा. आणि राजूर चौफुलीहून म्हणजे संभाजीनगरहून येणारे लोक, हा इकडे मोंढ्याकडे जाणारा रस्ता आहे. मोंढ्याकडे जाणारा रस्ता म्हणजे इथं मोठी ब- बाजारपेठ आहे बाजूला. मोंढ्याकडे जाणारा रस्ता आहे, शहरात जाणारा रस्ता आहे. त्यानंतर कन्हाईनगर असेल, देऊळगाव असेल, जाफराबादकडे जाणारा रस्ता हा आणि इकडे राजूरकडे जाणारा रस्ता आहे. या मोठा वाहतूक करणारा राज्य महामार्ग आहे आणि या शहराच्या जवळचा महामार्ग आहे. या ठिकाणी आपण बघू शकता की अनेक दिवसापासून हा ठिकाणी खंबा कोसळत आलेला आहे. हा खंब- हे खंबा एकदम याचा नटा बोल्ट सुद्धा या ठिकाणी ढिले झालेला आहे. बघू शकता आपण आता या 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 नटा आहे ना, या ठिकाणी पुरा ढिले झालेला आहे. हा खंबा तडकलेला आहे. हा खंबा कधीही पडू शकतो आणि कधीही इथं मोठी दुर्घटना घडू शकते. आणि एवढी मोठी ही घटना असताना सुद्धा इथला प्रशासक, इथला जिल्हाधिकारी मॅडम, इथला जो कोणी अभियंता असेल, कोणी हा राज्य महामार्गाचा हा डोळे बंद करून बसलेला आहे. ते बघू शकता, याची एक एक ह्या साईडची एक नेट सुद्धा गेली आहे. याच्यामध्ये थ्री पीसचा लाईट सुद्धा आहे. थ्री पीस लाईट या ठिकाणी बघू शकता आपण. थ्री पीसची लाईट सुद्धा या ठिकाणी चालू आहे. लाईटचा खंबा आहे. हा नटा पुरा ढिल्या, हे बघा नट, ही नट आपल्या हातात आलेली आहे आता सध्या बघू शकता आपण. आणि एवढा गंभीर स्वरूप असताना इथे मोठे टँकर कधी आलं तर टँकर सुद्धा त्या ठिकाणी टँकर सुद्धा त्या ठिकाणी जर गेलं तर याला खेटू शकतं आणि टँकर खोटून सुद्धा या इथे इथं मोठी आपत्ती आणि इथं मोठं काही दुर्घटना घडू शकते. आणि आम्ही आता म्हणजे जनताने आणि या या लोकांनी कुठपर्यंत प्रशासकाला सांगावा. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही सर्वप्रथम या प्रशासकाचा, इथल्या जिल्हाधिकाऱ्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. जो कोणी अभियंता असेल त्याचा सुद्धा निषेध करतो. कारण या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये चाललंय काय, लोकांच्या जीवनाशी खेळण्याचं काम या ठिकाणी हे प्रशासक करत आहेत. त्या प्रशासकाचा आम्ही निषेध करत आहे. आणि इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा डोळे बंद करून बसलेले आहेत. हा खूप मोठा दुर्घटना हो- होता होता वाचणार आहे आता, कारण की लवकरात लवकर जिल्हाधिकारी मॅडमना सुद्धा याच्याकडे लक्ष घालावा. हा मोठा महामार्ग आहे, राज्य महामार्ग आहे. अशी जर ट्रक ह्या याच्या खेटून जर गेली, ही जी येणारी ट्रक आहे अशी ट्रक जर याच्या खेटून गेली तर हा खंबा कधीही कोसळू शकतो.
आम्ही प्रशासकाला विनंती करतो, त्यानंतर आयुक्ताला सुद्धा विनंती करतो वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ताबडतोब जनतेच्या जीवनाशी खेळण्याचं काम करू नये. इथून सेंट मेरीकडे जाणाऱ्या मोठ्या मोठ्या चंदन झिराकडून आणि जुन्या जालन्यातून जाणाऱ्या इकडे सेंट मेरी स्कूल आहे, इंग्लिश स्कूल आहे, तिथं जाणाऱ्या बस, इकडे जिंदलची स्कूल आहे, तिथं सुद्धा बी आर जिंदल स्कूल आहे, त्याच्याकडे सुद्धा जाणाऱ्या शाळेच्या बस सुद्धा या या रस्त्याला वाहत आहे. आणि एखाद्या गाडीला गाडी साईड मारून जर गाडी गेली तर हा खांबा कधीही याला टच होऊ शकतो, याला लाईट आहे आणि याची मोठी दुर्घटना घडू शकते. आम्ही प्रशासकाला विनंती करतो की ताबडतोब हा खांब्याचा तुम्ही ताबडतोब याचा या खांब्याचा इलाज करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा खांबा खोलून आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात टाकून देऊ.
आपण या बायपासवरील पुलावरील अ, खांब्याची पाहणी केलेली आहे, काय निदर्शनास आलं आणि काय आपली मागणी असणार आहे?
खूप गंभीर विषय हा की हा खांबा अनेक दिवसापासून या ठिकाणी झुकलेला आहे. पहिला थोडा होता, आता जास्त प्रमाणात हा खांबा झुकलेला आहे. आणि हा खांबा जर या रस्त्यावर जर हे राज्य महामार्ग आहे, हा एकूण संभाजीनगरकडून येणारा मोंढ्याची मध्ये इथं मोठी बाजारपेठ आहे, बाजूला मोंढा आहे, इथं जाणाऱ्या वाहतूक खूप मोठ्या मोठ्या लोड गाड्या जातात तिथून. आणि शाळाच्या बस पण जाते, डी आर जिंदल शाळा पण इकडे पाठीमागे आहे, इकडे जिंदल आपलं सेंट मेरी स्कूल आहे, आराची आहे, इकडून बऱ्या लेकराच्या गाड्या येतात. एखाद्या गाडी जर गाडी साईड मारून जर गेली तर इथं बस सुद्धा खेळू शकते. खूप मोठी गंभीर विषय आहे आणि प्रशासक इथं डोळे लावून बसलेला आहे. इथं जिल्ह्यामध्ये आता प्रशासक म्हणून इथं लोकप्रतिनिधी तर डोळे बंद केले, पण इथला जिल्हाधिकारी मॅडम आहे त्यांना सुद्धा याच्यावर लक्ष घालायला पाहिजे. इथला जो अभियंता आहे त्या राज्य महामार्गाचा त्याने सुद्धा लक्ष घालायला पाहिजे. जर जनतेच्या जीवाशी खेळण्याचं काम जर इथला प्रशासक करत असेल तर याचा सर्वप्रथम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. ही निषेधदायी घटना आहे आणि जेव्हा हा खांबा पडन आणि एखादी आपत्ती घडन तेव्हाच या लोकांना डोळे उघडून हे लोक इकडे येतील का, असा या ठिकाणी प्रश्न आहे की एक महिन्यापासून हा खांबा झुकलेला आहे. पहिला कमी होता, आता वारा जरी थोडं जरी वारा जरी आलं तर हा खांबा नक्कीच या ठिकाणी पडणार आहे आणि याची जीवितहानी या ठिकाणी होऊ शकते. आणि याची जर आता या खांब्याची जर दोन दिवसात यांनी जर ताबडतोब याची जर काही बघितलं नाही, याची जर याची दुरुस्ती केली नाही आणि हा खांबा खोलून जर घेतला नाही, याच्यात लाईट सुद्धा चालू आहे, यात करंट सुद्धा आहे खांब्यामध्ये, आणि जर असं घटना घडली तर मोठी आपत्काली आणि इथं मोठी घटना घडू शकते. आणि ही घटना जर टाळायची असेल तर जिल्हाधिकारी मॅडम ताबडतोब याला करावा, अन्यथा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हा खांबा खोलू आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नेऊन टाकू.
हा चोवीस तास रहदारीचा रस्ता आहे. प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी सुद्धा एक एक कित्येक वेळेस इथून जात असतील, येत असतील, त्यांना काय सांगायला लागतं?
राज्य महामार्ग आहे हा, या राज्य महामार्गावर प्रत्येक लोक हा ठिकाणी जाते जात राहतात, येत राहतात आणि हा प्रश्न खूप मोठा आहे. या जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी उरलाच नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. खासदार राहतात ते संभाजीनगर राहतात, ते पण या रस्त्याने चार वेळेस गेला असेल, त्या खासदारांना सुद्धा या रस्त्याकडे कधी बघितलं नसेल. याच ब्रिजच्या खाली अनेक प्रकारचे या ठिकाणावर अपघात झालेले आहे, मोठ्या मोठे खड्डे आहे. आता लोकांनी जनतेने लोकवर्गणी करून त्या ठिकाणावर तिथे मुरुम टाकलेला आहे. खूप दुर्दशा आहे या जिल्ह्यामध्ये. मी तर म्हणतो अखंड या जिल्ह्यामध्ये प्रशासक लागावा, कारण की लोकप्रतिनिधीची काही गरज उरलेली नाही.
काय नाव आपलं?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.